उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे मनपा क्षेत्रातील बेकायदेशीर आणि अनधिकृत होर्डिंग्ज, बॅनर काढण्याची मोहीम सुरू. धुळे महापालिका क्षेत्रातील बेकायदेशीर आणि अनधिकृत होर्डिंग्ज, बॅनर काढण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. ही मोहीम आयुक्त आणि प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने उपायुक्त हेमंत निकम आणि सहाय्यक आयुक्त समीर शेख यांच्या नियंत्रणात राबविण्यात येत आहे. दरम्यान शहरातील होर्डिंग्ज असोसिएशनने विनंती केल्यानुसार त्यांना 3 दिवसाची मुदत देण्यात आली आहे. मुंबई येथील घाटकोपर व वडाळा येथे अनधिकृतपणे होर्डिंग्जमुळे मोठी दुर्घटना घडली होती. त्यात जीवितहानी आणि वित्तहानी झाली होती. त्याची पुनरावृत्ती शहरात घडू नये. पावसाळ्यात शहरात वादळी वाऱ्यामुळे बेकायदेशीर होर्डिंग्ज आणि बॅनरमुळे कुठली दुर्घटना होऊ नये यासाठी महापालिका आयुक्त आणि प्रशासक अनिता दगडे पाटील यांनी शासन आदेशानुसार शहरातील बेकायदेशीर होर्डिंग्ज आणि बॅनर काढण्याची मोहीम राबविण्याचा निर्णय घेतला. यासाठी महापालिकेचे स्वतंत्र पथक देखील नियुक्त करण्यात आले. मोहिमेला सुरुवात करण्यात आली. मालेगाव रोडवरील ही डी मार्ट जवळील 3 आणि 100 फुटी रस्त्यावरील एक अनधिकृत होर्डिंग्ज कटर मशीनद्वारे उतरविण्यात आले. दरम्यान शहरातील होर्डिंग्ज असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी विनंती केल्यानुसार संबंधित होर्डिंग्ज मालकांना आपले होर्डिंग्ज उतरविण्यासाठी 3 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. मुदतीत जर होर्डिंग्ज हटविले नाही तर सोमवारपासून पुन्हा मनपामार्फत मोहीम सुरू करण्यात येईल.
होर्डिंगच्या बाबतीमध्ये पण महानगरपालिकेला नगरविकास विभागाकडून आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण एक VC याच्या संदर्भातली घेतली होती आणि त्याच्यामध्ये लिखित स्वरूपाच्या सूचना आम्हाला दिलेल्या आहेत. तर ज्या होर्डिंगच्या बाबतीमध्ये जवळजवळ आपल्या शहरामध्ये 300-350च्या आसपासची संख्या आहे सगळी मिळून, तर यांना आपल्याकडे परवानग्या दिलेल्या नाही आहेत कुठल्याही. 2022चं जे होर्डिंग आणि याच्या संदर्भातली नगरविकास विभागाची पॉलिसी आहे ती त्या पॉलिसीप्रमाणेचा जो ठराव आहे परवानग्या घेण्याच्या संदर्भातला आणि त्या नियमावली फिक्स करण्याच्या संदर्भातला तो ठराव आपला फेब्रुवारी 2024मध्ये झालेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने आणि आता आलेल्या सगळ्या सूचनांच्या पार्श्वभूमीवर हे होर्डिंग काढून घेण्याच्या संदर्भातलं कामकाज आम्ही सुरू केलेलं आहे. काल होर्डिंग असोसिएशनचे प्रतिनिधी पण महानगरपालिकेमध्ये येऊन गेले. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही काढून घेतो हे होर्डिंग आणि मग हे, तर त्यांना जवळजवळ रविवारपर्यंतची मुदत आपण ते होर्डिंग काढून घेण्याच्या संदर्भातली दिलेली आहे. एकतर हे सगळे होर्डिंग विनापरवाना आहेत, दुसरं 2022च्या त्या पॉलिसीप्रमाणे ते लागलेले नाही आहेत, तिसरं याला किती खोल आहे त्याचे लावलेले पिलर आणि हे काही आता इथं कळत नाही. तर हे सगळ्यात पहिल्यांदा काढून घेऊन जेव्हा नवीन परवानग्या देणार आहोत तेव्हा किती बाय किती साईजचा किती त्याची डेप्थ असावी, काय याचं स्टील वापरावं वगैरे या स्वरूपाच्या सगळ्या इन्स्ट्रक्शन देऊनच पुढच्या परवानग्या दिल्या जातील. म्हणजे ज्या काही दुर्घटना किंवा काही घडतील अशा गोष्टी होणार नाही. हे जसं होर्डिंगच्या बाबतीत आहे तसंच काही विनापरवाना लागलेल्या यांच्या संदर्भात पण आहे, मोबाईल टॉवरच्या संदर्भामध्ये, तर त्याचं पण कामकाज आमचं सायमल्टेनियसली सुरू आहे आणि या पुढच्या काळामध्ये हे काम आम्ही निश्चित पूर्ण करू. आम्हाला शासनाला रिपोर्ट करायचा आहे, त्यामुळे हे काम आमचं टाईमली होईल. धन्यवाद.
हो अण्णा.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.